स्मशानातील रात्र. गावाच्या टोकाला जुनं स्मशान होतं. दिवसा तिथं लोक येत, पण सूर्य मावळला की त्या रस्त्यावरूनही कोणी जात नसे. कारण रात्री तिथे सावल्यांचा खेळ चालतो, अशी चर्चा गावात पसरलेली होती. एका पावसाळी संध्याकाळी मित्रांच्या पैजेत हरलेला सागर ठरवलं, आजची रात्र मी स्मशानात काढणार. भूत वगैरे काही नसतं. ते फक्त लोकांचं भीतीचं खेळ आहे. रात्री 11 वाजता तो एका जुन्या झाडाखाली बसला. हातात टॉर्च, खिशात माचीस व अगरबत्ती. पण जशी रात्रीची गर्द काळोख उतरू लागला, वारा गुरगुरू लागला, स्मशानातील शांतता हळूहळू भयंकर वाटू लागली. दूरवर कुत्र्यांचे ओरडणे, कधी काळीज दडपून टाकणारा घुबडाचा आवाज आणि मध्येच कुठून तरी अस्पष्ट हसू. सागर घाबरला, पण स्वतःलाच धीर देऊ लागला, हे सगळं माझं भ्रम आहे. काही नाही. मध्यरात्र झाली. अचानक त्याच्या टॉर्चचा प्रकाश थरथरू लागला आणि विझून गेला. सागर उठून अगरबत्ती पेटवू लागला. पण पेटवायच्या आधीच त्याच्या कानात कोणीतरी कुजबुजलं, तू इथे काय करतोस? तो वळून पाहतो, पण मागे कोणीच नसतं. फक्त ताज्या मातीच्या ढिगायावरून पांढरं धुक्यासारखं काहीतरी वर उठताना दिसतं. धुकं हळूहळू मानवी आकार धारण करतं. काळसर चेहरा, खोल गेलेले डोळे, लांबसडक केस. आणि ते थेट सागरकडे येऊ लागतं. त्याच्या पायाला झिणझिण्या येतात. शरीर थरथरायला लागतं. सागर ओरडतो, कोणी आहे का? मदत करा. पण आवाज थेट घशात अडकतो. त्या भूताच्या डोळ्यात अचानक जळते कोळशासारखी लाल झळक दिसते. ते पुढे येत म्हणतं, इथे रात्री माणसं येत नाहीत. पण तू आलास. आता तूही कायमचा इथलाच होशील. सागर धावत सुटतो. धावताना त्याला जाणवतं की पायाखालची जमीन चिकलीये, जणू हातांनी त्याला पकडलंय. तो कोसळतो, डोळे मिटून घेतो. सकाळी गावकरी आले तेव्हा स्मशानाच्या झाडाखाली फक्त सागरचा टॉर्च सापडला. सागर मात्र कधीच दिसला नाही. तेव्हापासून लोक म्हणतात, त्या स्मशानातल्या रात्री अजूनही एखादा तरुण ओरडताना ऐकू येतो, मदत करा, मला सोडा.